दापोरी येथील नदीपात्रामध्ये 21 जानेवारी रोजी एका युवकाचा मृत्यू झाल्याची घटना समोर आली आहे. जिल्हाधिकारी सौरभ कटियार यांच्या तातडीच्या निर्देशानुसार आपत्ती व्यवस्थापन अधिकारी सुरेंद्र रामेकर यांनी मोर्शी आपदा मित्रांनी घटनास्थळी तातडीने कारवाई केली. युवकांचा मृतदेह शोधून काढण्यात यश आले आहे.
दापोरी येथील नदीपात्रामध्ये 21 जानेवारी रोजी मंगळवारी दुपारी 4 वाजताच्या सुमारास मोर्शी तालुक्यातील गेडामपुरा येथे राहणारा 55 वर्षीय मुकुल पंजाबराव मांदकर या युवकाचा मृतदेह दापोरी नदीपात्रात आढळून आला. आपत्ती व्यवस्थापन अधिकाऱ्यांच्या मार्गदर्शनाखाली आपदा मित्रांनी तातडीने घटनास्थळी धाव घेतली. प्रियांशू तायवाडे, सागर तायडे, सुरेश दुर्वे, अनिमेश तायवाडे यांच्या सहकार्याने लाईफ बॉय जॅकेट, रस्सी आणि स्ट्रेचरच्या साहाय्याने मृतदेह सुरक्षितरित्या बाहेर काढण्यात आला. पोलीस निरीक्षक नितीन देशमुख, ग्रँड पोलीस उपनिरीक्षक राजू धुर्वे, उपनिरीक्षक आकाश शिवणकर आणि PC police Yogesh Sambhare यांच्या देखरेखीखाली मृतदेह मोर्शी रुग्णालयात शवविच्छेदनासाठी पाठवण्यात आलाय. मृत युवकाच्या कुटुंबियांना माहिती देण्यात आली असून त्यानंतर पत्नीला मृतदेह स्वाधीन करण्यात आला.
आपदा मित्र आणि प्रशासनाच्या सामूहिक प्रयत्नामुळे नदीपात्रातून युवकांचा मृतदेह बाहेर काढण्यात यश आले आहे. पुढील तपास पोलीस प्रशासन करीत असून मृतकाचे नेमके कारण लवकर समोर येण्याची शक्यता आहे. मोर्शी येथील ही घटना नागरिकांना हादरून सोडणारी ठरली आहे.